TV network.
नमस्कार, मी आगतराव आवटे, राष्ट्रीय आदिवासी एकता मंच या संघटनेचा संपर्क प्रमुख आहे आणि आपण आज इथे पाहत आहात, आज दहिसर RTO Mumbai या ठिकाणी हे जे माझ्यासोबत जे ऑटो रिक्षावाले आहेत त्या रिक्षेवाले सगळे हे मीटर पासिंगसाठी आज सकाळी 4 वाजल्यापासून चांदरपाडा येथे लाईन लावून उभा आहेत. परंतु या ठिकाणी आता सांगितलं जातंय की आज RTOचे अधिकारी येणार नाहीत आणि तुम्ही निघून जावा. म्हणजे इथे आता असा अडचण आहे की आज गेल्या बऱ्याच दिवसापासून रिक्षावाल्यांची मीटर पासिंग होत नाही. मीटर पासिंग न झाल्यामुळे गाडी पासिंग होत नाही आणि RTOवाले रोडवरती रिक्षावाल्यांना पकडतात आणि त्याचं गाडी पासिंग नाही, मीटर पासिंग नाही म्हणून त्यांना पावती दिले. माझ्यासोबत असे काही रिक्षावाले आहेत, त्यांचं आपण पाहू शकता. त्या रिक्षावाल्याचं असं अडचण आहे, याची मीटर पासिंग न झाल्यामुळं त्याची गाडी पासिंग होत नाही. ह्यांनी ऑनलाईन गाडी पासिंगसाठी यांनी अर्ज पण केलेला आहे, तरी सुद्धा ह्या रिक्षावाल्याला फाईन मारलेला आहे. आणि आज सकाळी 4 वाजल्यापासून हे सगळे रिक्षावाले या ठिकाणी उभे आहेत आणि या ठिकाणी एक एजंट आला आणि त्या एजंटने आम्हाला सांगितलं की आज गाडी पासिंग होणार नाही. परंतु आमचं असं म्हणणं आहे, आज पासिंग होणार नाही पण गाडी पासिंग होणार कधी हे सुद्धा ह्या रिक्षावाल्याला माहीत नाही. रिक्षावाले कोण नालासोपारा राहणार आहेत, विरारला राहणार आहेत, लांबून लांबून या ठिकाणी आलेले आहेत आणि असं रिक्षावाल्यांना इथे अडचण आहे. आणि हे घरी मीटर पासिंग होत नसल्यामुळं गाडी पासिंग होत नाही आणि रिक्षावाल्यांना RTOवाले रोडवरती पकडतात आणि फाईन मारतात. त्यामुळं मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला आणि दहिसर RTO असतील, जे काही RTOचे अधिकारी असतील त्यांना विनंती करतोय की आपण डिक्लेअर करावं की आपण रिक्षा मीटर पासिंग कधी करणार आहोत, त्याचं टायमिंग काय आहे, त्याचे दिवस काय आहेत, हे माहीत नसल्यामुळे सगळे रिक्षावाले अडचणीमध्ये आहेत. आणि आता आपण या ठिकाणी जे जे रिक्षावाले इथे आलेले आहेत त्यांची नावं, गाडी नंबर, मोबाईल नंबर मी सर्व देणार आहे आणि याची रिसर कंप्लेंटसुद्धा मी पोलीस स्टेशन असेल आणि RTO विभागाला मी आज आपण देत आहोत. तर हे सर्व इथे हे आहेत. हां, एक मिनिट, आता इथले जे काही रिक्षावाले तुमचं नाव सांगा आणि तुमचं काय झालं ते तरी पण सांगा.
मैंने ऑनलाइन करा के एक महीना हो गया. मीटर पासिंग के लिए कम से कम 5 बार आया. नायगांव से आता हूँ, बोलता आज नहीं होता है, कल नहीं होता है. मेरे को RTO वाला पकड़ा, मैंने बोला साहब ऑनलाइन मैं किया हूँ, फिर मेरे को इतना बड़ा फाइन मार के दे दिया है, बस इतने ही.
ठीक आहे, धन्यवाद.